पूर्ण ताकदीने आम्ही महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे इलेक्शन्स आम्ही लढणार आहे. ते Marathi माणसाला कमजोर करण्यासाठी जेव्हा शिवसेना फोडली तर एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून मलाही ते वाईट वाटलं. वरपासून तर खालपर्यंत सगळे खाणारे बसलेले आहे. आता आल्या आल्यावर मी ते फॅक्टरीकडे गेलो होतो आणि याच्यापेक्षा काय वाईट असू शकतो की आठ लोकांचा जीव जे गेलेला आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की महानगरपालिकाच्या भोंगळ कारभारामुळे हे सगळं झालेलं आहे. फायर ब्रिगेडचे काही एस ओ पीज असतात, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स असतात की एकदा कॉल आल्यानंतर किती वेळामध्ये आपण तिथे पोहोचायला पाहिजे होतो. सगळं गाडीमध्ये पाणी जे आहे ते भरलेले असाय असायला पाहिजे, हे नियम आहे. आणि सगळं जे स्टाफ आहे ते तिथेच फायर ब्रिगेड स्टेशनमध्येच राहण्याची हे एक रूल आहे. पण अनेक शहरामध्ये आपण बघतो आणि तशी तक्रार इथे पण झालेली आहे की फोन केल्यानंतर खूप उशिराने गाडी आली, गाडी आली तर मग त्याच्यामध्ये पाणी नाही होता. आणि याच्यापेक्षा काय वाईट असू शकतो की जे लोक मेलेले आहेत त्यांच्यावरच आपण गुन्हा दाखल केलेला आहे. मला सांगण्यात आलेलं आहे की एम I D C मध्ये खूप सारे म्हणजे इलिगल कन्स्ट्रक्शन्स आणि इलिगल जे बिझनेसेस फ्लरिश होत आहे. तर बहुतेक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हफ्ता मिळत असेल म्हणून ते त्यांच्यावर कारवाई करत नाही आहे किंवा वाट बघत आहे की अजून काही लोक मेले तर त्याच्यानंतर मेल्यानंतर त्यांच्यावर आपण एफ आय आर रजिस्टर करू, मग काहीही होणार नाही. तर मी जिल्हा प्रशासन असू द्या किंवा पोलीस डिपार्टमेंट किंवा महानगरपालिका, माझी मागणी या शहरवासियांच्या वतीने हे आहे की आपण जे अधिकारी, जे कर्मचारी त्यांनी निष्काळजीपणा दाखवले ज्याच्यामुळे आठ लोकांचा आणि त्याच्यामध्ये खूप लहानसा एक छोटासा मुलगा, त्याची फोटो बघून मतलब कुणालाही हे वाईट वाटणार की असा प्रयत्न जे केले असते तर नक्की मला असं वाटतं की टाइमली ते हेल्प मिळाली असती तर बहुतेक त्यांचा जीव वाचला असता. आता आपण त्यांच्यावर कारवाई केली नाही तर बहुतेक जे दुसरे कर्मचारी आहे त्यांची हिंमत वाढते आणि त्यांना असं वाटतं की आता इतकं होऊन सुद्धा आमच्यावर कशी प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. मग माझी अपेक्षा हेच आहे की जिल्हा प्रशासन माणुसकीच्या दृष्टीने नियम वियम सगळं सोडलं तरीही माणुसकीच्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे आणि जे कोणी असते त्यांच्या बाबतीत कारवाई करायला पाहिजे. हे सामान्य लोकांना माहीत आहे, पत्रकारांना माहीत आहे, हे अधिकाऱ्यांना जेव्हा माहीत असून सुद्धा त्यांनी डोळे झाकलेले असेल तर मी मी त्यांना थेट प्रश्न विचारतो की हे इलिगल बिझनेस ऑपरेट करण्यासाठी आपल्याला दर महिन्यानं पॅकेट येतो की दर आठवड्याने पॅकेट येतो? आपल्याला जे हफ्ते हफ्ता मिळत असेल ते दर आठवड्याने मिळत आहे की दर महिन्याला मिळत आहे हे तुम्ही सांगा. नाहीतर असं ऍक्सिडेंट होणं आणि जे माणूस गेलेला आहे त्याच्यावर आपण एफ आय आर दर्ज करणे, मग जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही याच्यावर लक्ष घालून महानगरपालिकेचे जे दोषी कर्मचारी अधिकारी असतील त्यांच्यावर एक एफ आय आर रजिस्टर करायला पाहिजे. जे इलिगल कन्स्ट्रक्शन्स तिथे आहे किंवा इलिगल बिझनेसेस तिथे जे फ्लरिश होत आहे, सगळं मीडियानाही तेथे जे उपस्थित होते त्यांना सगळ्यांना माहीत आहे, सामान्य लोकांना माहीत आहे, मग कमिशनरला का माहीत पडत नाहीये? याचा अर्थ एकच आहे ना की काहीतरी साठगाठ तुम्ही घेत नसेल कमिशनर साहेब, मग तुमच्या खालचे अधिकारी काहीतरी साटालोटा करत असेल त्यांच्यासोबत, तर हे सगळ्यांवर आपण नियंत्रण आणा. आमच्याकडे असं नाही आहे की काही फॅमिली रूल आहे. आमचे जे जिल्ह्याचे प्रमुख असते ते आमचे प्रमुख आहे. आता फारुख शाब्दी साहेब इकडचे आहे, आमचे अतिक सर जे आहे ते गोवंडीचे आहे, ते आम्हाला प्रस्ताव देतील आणि त्या अनुषंगाने एक गोष्ट मात्र नक्की आहे, जसं मी ऑलरेडी घोषणा केलेली आहे, पूर्ण ताकदीने आम्ही महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे इलेक्शन्स आम्ही लढणार आहे. कारण आता दहा बारा वर्षामध्ये एम I am खूप वाढलेली आहे. लोकांनी आमच्या कामाच्या बाबतीत आम्ही कशा प्रकारे काम करतो हे बघितलेले आहे. आणि दहा बारा वर्षापूर्वी ज्या प्रकारे लोक आम्हाला आमच्यावर बोट दाखवायचे, हे जातीवादी पार्टी आहे आणि हे कम्युनल पार्टी आहे, तर हे सगळं पुसलेलं आहे. आम्ही दहा बारा वर्षामध्ये जे जे लोकांनी काम केलेले आहे, आज मला वाटत नाही आहे की Solapur मध्ये कोणी फारुख शाब्दीला एक कम्युनल लीडर म्हणून बघत आहे. त्यांचीही त्यांनी आपल्या कामाच्या आधारावर त्यांनी आपली स्वतःची इमेज आणि पार्टीचीही इमेज, तसं जसे आमचे दुसरे जिल्ह्यातले सगळे लोक आहेत त्यांनी सगळ्यांसाठी काम करून जे दाखवलेलं आहे. आता आल्या आल्यावर यांचीही इच्छा होती की एक दोन पब्लिक मीटिंग्स करायचे होते, तर आम्ही म्हटलं की ठीक आहे, पब्लिक मीटिंग्स ही करू. बघा, महाविकास आघाडीला मी हे जाणून की कुठल्याही प्रकारची युती होणार नाही, मी या कारणाने दिलं होतं की जेव्हा त्यांचा पराभव होतो ते आमच्यावर बोट दाखवतात की आमच्यामुळे त्यांचा पराभव झाला. मी म्हटलं होतं की नाही, मग आपण सोबत लढू नका, आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे. मग ते इतक्या गोचीमध्ये आले होते की आता उत्तर काय द्यायचं. त्यांचा आरोप हेच असायचे ना की भाई एम I am म्हणजे भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा मिळतं, मग आम्ही तयार आहे. त्यावेळी आम्ही सांगितलं होतं, आम्हाला माहित होतं की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला घेणार नाही. ते आमचा वापर कशासाठी करणार की जेव्हा त्यांचा पराभव होतो तर कुठेतरी आपल्याला फोडायचं आहे, तर ते फोडण्यासाठी आम्हाला, त्यांना असं वाटत होतं की आम्ही सॉफ्ट पंचिंग बॅग बॅग आहे. तुम्ही जिथे फेलियर झाला तर कुणामुळे, एम I am मुळे. तर त्या अनुषंगाने मी हे दिलं होतं. आतापर्यंत कुठल्या
पंचवीस.
थर्ड फ्रंटचा प्रयोग होणार काय?
काय आहे की बघा, लोकल इलेक्शन जे आहे ना ते लोकल लेवलवर डिसाईड होतो. समजा आता आमचे फारुख शाब्दी साहेबांनी असं सांगितलं की बाबा आम्हाला हे एक असा एक गट तयार करायचा आहे, अलायन्स तयार करायचं आहे, याचा निर्णय ना मी घेणार आहे ना माझ्या पार्टीचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी साहेब घेणार आहे. हे रिझल्ट देणार असेल तर त्याचा सगळं निर्णय जे आहे ते आमच्या स्थानिक नेत्यांवर आम्ही सोडलेलं आहे. त्यांना असं वाटत असेल की नाही हे चांगलं एक पर्याय होऊ शकतं तर नक्की ते करतील. फक्त आमची अपेक्षा हे राहणार आहे की जेव्हा तुम्ही जे काही निर्णय घेईल, आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा काय करणार आहे तर फक्त नतीजा, रिझल्ट काय ते देणार आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर सोडू.
Solapur आत एमआयएम.
वरपासून तर खालपर्यंत सगळे खाणारे बसलेले आहे, नाही तर काय मुख्यमंत्र्यांना हे काही मीडियामध्ये दिसलं नाही का की संजय शिरसाटचा? माझी तर प्रामाणिक अपेक्षा हे होती की जेव्हा विट्सचं प्रकरण घडला होता त्याच दिवशी त्यांनी एक हाय लेवल इन्क्वायरी लावायला पाहिजे होतं की कलेक्टर ऑफिसच्या लोकांनी कशा या मंत्र्यांना खुश करण्यासाठी किंवा ते प्रॉपर्टी देण्यासाठी कशा प्रकारचे लॉचा सगळं हे करून त्यांना मदत केली होती. आणि काय आहे की आता Maharashtra मध्ये एक आपली संस्कृती होती, आपण सर्व लोक सगळं सण जे आहे ते कशा प्रकारे साजरे करायचे आपल्यालाही माहीत आहे. आपका बचपना और मेरा बचपना भी जो गुजरा है, हमको पता नहीं था कि ईद में हमारे सभी हिंदू भाई आते थे, दिवाली में हम भी जाते थे फराळ खाने के लिए उसमें. पण आज एक असा प्रकारचा वातावरण तयार करण्यात आलेला आहे की म्हणजे हिंदू म्हणजे हिंदूच सण साजरी करणार आहे, मुसलमान म्हणजे मुस्लिमांचंच हे आहे. सण आला की आपल्याकडे नाही का पोलिसांचा ताण वाढू लागला की बाबा हे सण आता शांतीपूर्ण तरीके से. आणि हे जे आपलं आपण जे म्हटलेले आहे शनी शिंगणापूरच्या बाबतीत, बघा या देशाची संस्कृती होती आणि अनेक असे मंदिर आहे कि जहां पर मंदिर किसी भगवान की है, हाँ, लेकिन फूल की दुकान जो है वो किसी मुसलमान की है, हाँ, नारियल कोई और बेच रहा है, हाँ, अगरबत्ती कोई और बेच रहा है, लेकिन ये सब मिलके जाते थे तो उस भगवान की पूजा के सामने है तो ये सब सामान. लेकिन आज जे माहोलच तसा तयार करण्यात आलेला आहे आणि समजा मी त्याचा विरोध केला ना तर ते फॉरेन मला नाही का देश विरोधी, देश विरोधी, तू कशाला बोलतो, तू आमच्या मंदिराबाबतीत कशाला बोलतो, आम्ही घेतलेला निर्णय आहे, आमच्या भगवानच्या बाबतीत तू कशाला बोलतो, अशा प्रकारचे कमेंट्स करणारे जे बिनडोक आहे, ज्यांना काही काम राहिलेलं नाही आहे, असे अनेक लोक आपल्याला बघायला. ते Marathi माणसाला कमजोर करण्यासाठी जेव्हा शिवसेना फोडली तर एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून मलाही ते वाईट वाटलं.
मलाही वाईट वाटलं त्याचा की नाही, एक महाराष्ट्रीयन लोकांची एक आवाज होती शिवसेना म्हणजे, त्याच्या फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. मग कशा प्रकारचे खोके देऊन सगळ्यांना बोलवले. आता माझी अपेक्षा हे आहे की राजनीतीमध्ये काही, ते आमचे प्रतिस्पर्धी आहे, ते आमचे अपोनंट आहे, पण मला असं स्व-, स्वतःला वाटतं की भारतीय जनता पार्टीला या देशातून आपल्याला हाकलायचे असेल तर नवीन कॉम्बिनेशन्स करण्याची आवश्यकता आहे. आणि एक मोठा कॉम्बिनेशन जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राज साहेबांचं, अ, आहे. ते दोघं एकत्र आले. आ, ते किती घाबरले, मला असं सांगण्यात आलं की देवेंद्र भाऊ गेले होते ना त्यांना भेटायला, हं? काय सांगितलं असेल त्यांना की बाबा तू मत जा, हं? हम तेरी फायला वायला सब बंद कर देते है करके, तू मत जा वहां पे करके. त्यांना माहित आहे की Marathi लोक आजही जे ओरिजिनल शिवसेना आहे त्यांच्या सोबत आहे आणि ज्यांना पैशाचा लालसा आहे ते खोकेवाले सगळे तिथे गेले.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.